आले आले आले, 1500 रुपये आले लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचे, बरोबर? नोव्हेंबरचे तर 1500 रुपये आले, परंतु लाडक्या बहिणींनो आता तुम्ही वाट बघत असाल डिसेंबरच्या 1500 रुपयाची. चला याबद्दल सांगतो मी तुम्हाला अपडेट. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे तुमच्यासाठी. हे बघा, जेव्हा आपण हप्ता येतो तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती मेसेज येतो लाडक्या बहिणींनो. आता जेवढ्या पण पात्र बहिणी होत्या त्यांना मेसेज आले आणि 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अखेरकार जमा झाले. ओके, ज्यांना ज्यांना 1500 रुपये जमा झाले त्यांनी कमेंटमध्ये यस टाईप करा. राहिला विषय डिसेंबर हप्त्याचा, तर डिसेंबरचे 1500 रुपये जमा होणार आहेत तुम्हाला डिसेंबरच्या शेवटी, म्हणजे या डिसेंबरच्या शेवटी शेवटी तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. वाट बघा थोडी, 15 डिसेंबरनंतर हप्ता येईल बहिणींनो. ओके, 15 डिसेंबर आणि 25 डिसेंबर या दरम्यान.